yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आज संध्याकाळपर्यंत फडणवीसांच्या नावाची होणार घोषणा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
नव्या लाडक्या सरकारमध्ये कोण होणार मुख्यमंत्री याची चर्चा अजून सुरूच आहे. अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला सहमती दिली आहे. मात्र एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर अडून बसले आहेत. दिल्लीमध्ये भाजपच्या कोर कमिटीची बैठक झाली. यामध्ये सर्वांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर सहमती दर्शवली. आता फडणवीस यांच्यासह भाजपच्या प्रमुख नेत्यांची, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची संयुक्त बैठक आज होणार असून संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्रीपदाची दिल्लीतून घोषणा होईल. फडणवीस यांच्याच नावाची घोषणा होईल आणि उद्या शपथविधी सोहळा होईल असे सांगितले जात आहे. नव्या मंत्रिमंडळात कोणाकोणाची वर्णी लागेल याची देखील शक्यता वर्तवली जाऊ लागली आहे. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदावर बोळवण केली, तसेच अजितदादा पुन्हा उपमुख्यमंत्री होण्याची शक्यता. Solapur जिल्ह्यातून भाजपचे पाच आमदार निवडून आले. शहराध्यक्ष नरेंद्र काळे म्हणतायत, आम्हाला दोन मंत्रिपदे द्या. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये नव्या सरकारमध्ये निवडून आल्या अवघ्या एकवीस महिला आमदार. महायुती सरकारच्या विधान परिषदेतील सहा जागा होणार रिक्त, त्या ठिकाणी सहा जणांची लागणार वर्णी. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाल्यामुळे आणि नाना पटोले पोस्टल मतांनी विजयी झाल्यामुळे Maharashtra काँग्रेसमध्ये होणार मोठे बदल.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Dharashiv आणि Solapur जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zipline यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. दिवाळी निमित्त खास ऑफर. बुकिंग करिता संपर्क ऐंशी शून्य सात सत्तर शून्य पाच अठ्ठावन्न.
संसदेचे आजपासून सुरू झाले हिवाळी अधिवेशन. वक्फ बोर्डासह सोळा विधेयके मांडली जाणार. तीस डिसेंबरपर्यंत चालणार अधिवेशन. Solapur आतील गांधीनाथा रंगजी दिगंबर जैन प्रशालेच्या मैदानावर सुरू झाला पंचकल्याणक महामहोत्सव. जैन बांधवांचा जैन मुनींच्या उपस्थितीत पाच दिवस चालणार हा उत्सव. राष्ट्रवादी विधिमंडळ नेतेपदी राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांचीच करण्यात आली नियुक्ती, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शिवसेनेच्या आमदारांनी दिले सर्वाधिकार. आळंदीमध्ये श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे अठ्ठावीसाव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त भाविकांची झाली मोठी गर्दी. उद्या संविधान दिनानिमित्त Maharashtra सह देशभर विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन. दौंड येथील मानवी पोलीस प्रशिक्षण केंद्रात आढळला एक तोतया पोलीस. अमरावतीच्या जय यादव याला अटक करून दाखल करण्यात आला गुन्हा. शरदचंद्र पवार गटाचे निवडून आले अवघे दहा आमदार, मात्र ते देखील अजित पवारांच्या संपर्कात असल्याची चर्चा. झारखंडमध्ये चौथ्या वेळेस हेमंत सोरेन होणार मुख्यमंत्री. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी शपथविधी सोहळा. बहुतांश पराभूत झालेले उमेदवार म्हणू लागले हा तर ईव्हीएम घोटाळा.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
सत्ता वाटपामध्ये पाच ते सहा आमदारांमागे त्या त्या पक्षाला मिळणार एक मंत्रीपद. आज उद्या सर्व चित्र स्पष्ट होणार. माळशिरसमधून तब्बल एक लाख आठ हजार मते मिळवून पराभूत झालेले राम सातपुते यांनी केली मोहिते पाटलांवर टीका. म्हणाले, आमदार रणजितसिंह मोहिते पाटलांची भाजपमधून हकलपट्टी करा. अयोध्येत बावीस जानेवारी रोजी प्राणप्रतिष्ठापनेचा वर्धापन दिन, त्यानिमित्ताने पुन्हा साजरा केला जाणार मोठा उत्सव. नियोजनासाठी बैठक.
Solapur सह राज्यात आजपासून वाढली थंडी, स्वेटर खरेदीकडे वाढला कल. महापालिका निवडणुकीसाठी आमदारांकडे आतापासूनच वेगवेगळे कार्यकर्ते लावू लागले उमेदवारीसाठी जोरदार fielding.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
Solapur शहरात पुन्हा बेकायदेशीर बांधकामाचा वाढला सुळसुळाट, अंतिम लेआउटशिवाय अनेक ठिकाणी बांधली जात आहेत घरे. एकनाथ शिंदेंच्या आमदारांची मागणी, साहेब तुम्हीच मुख्यमंत्री व्हा, त्यावर काम सुरू असल्याचं एकनाथ शिंदेंचं सूचक वक्तव्य. देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत ही माझी भावना, गुणरत्न सदावर्तेंची भाजपकडे मागणी. निकालानंतर एकनाथ शिंदेंची मोठी घोषणा, म्हणाले लवकरच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दरमहा देणार. जनतेचा कौल मान्य, शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची पालखी निष्ठेने पुढे नेऊ, विधानसभेच्या निकालावर सुप्रिया सुळेंची पहिली प्रतिक्रिया.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.